महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री माननीय श्री एकनाथजी शिंदे साहेब यांची जाहीर सभा दिनांक 16 एप्रिल 2024 रोजी संध्याकाळी 7 वाजता नागपूर जिल्ह्याचे सावनेर तहसीलला सावनेरच्या बसस्टॉप नेहरू मार्केटवर भाजप महायुतीची सभा घेण्यात आली. सभेत मुख्य उपस्थिती म्हणून महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री माननीय श्री एकनाथजी शिंदे साहेब, निवडणुकीचे उमेदवार राजूजी पारवे, डॉक्टर राजीवजी पोद्दार, रामरावजी मोवाळे, रमेशजी मानकर, आशिषजी देशमुख, आशिषजी जयस्वाल तसेच सावनेर व कळमेश्वर तहसीलचे व ग्रामीणचे सर्व नेते व पदाधिकारी उपस्थित होते. दिनांक 19 एप्रिल 2024 रोजी निवडणूक असल्यामुळे महायुतीचे अधिकृत उमेदवार राजूजी पारवे उभे असल्यास सर्व नेत्यांनी आपले मनोगत व्यक्त केले व महायुतीचे अधिकृत उमेदवार राजूजी पारवे यांना यांच्यासह येणाऱ्या निवडणुकीत जिंकून आणण्याकरिता सर्व नागरिकांना विनंती देखील केली. तसेच सावनेर पोलीस प्रशासन, पोलीस अधीक्षक अनिल मस्के व पोलीस निरीक्षक रवींद्र मानकर यांच्या सूझबूझ व मार्गदर्शनाचे बंदोबस्त व्यवस्था पूर्ण जबाबदारीने पार पाडण्यात आली. सिटी इंडिया न्यूजसाठी तालुका प्रतिनिधी अनुप पठाणेसह नितेश गव्हाणे, सावनेर.
या भूमीमध्ये मी आपल्या सगळ्यांना मनापासून शुभेच्छा देतो आणि एवढ्या उशिरापर्यंत आपण या ठिकाणी थांबलात त्याबद्दल आपल्या सगळ्यांचे अभिनंदन करतो. या पवित्र भूमीमध्ये प्रभू रामचंद्र तब्बल 4 महिने वास्तव्याला होते. त्यांना त्यावेळी ऋषी मुनींना त्रास देणाऱ्या राक्षसांचा नाश करण्याचं काम त्यांनी केलं. आता इंडिया अलायन्स नावाच्या राक्षसाचा नाश तुम्हाला सगळ्यांना मिळून करायचा आहे आणि मोदीजींना पुन्हा एकदा या देशाचं प्रधानमंत्री बनवायचं आहे. फिर एक बार, फिर एक बार, अब की बार, अब की बार. मग त्या 400 मध्ये आपला एक राजू पारवे पण पाहिजे ना. राजू पारवे पहिल्या नंबरवर पाहिजे ना. आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगेन, ही निवडणूक फक्त राजू पारवेची नाही, ही निवडणूक फक्त रामटेकची नाही, ही निवडणूक देशाची आहे. ही निवडणूक देशाच्या विकासाची आहे. ही निवडणूक देशाच्या प्रगतीची आहे आणि ही निवडणूक नरेंद्र मोदीजी यांना तिसऱ्यांदा प्रधानमंत्री बनवण्याची आहे. आणि म्हणून आपल्याला एक एक मतदारसंघ महत्वाचा आहे.